हॅलो, हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर तुम्हाला गुरुवारचा व्हिडिओ आलेला आहे सकाळचा. तर मी काय केले, आदल्या दिवशी माझे देव क्लीन करायचं राहिलेलं, तर मग आता केलेले मी. आणि छान आता काय करणार आहे, देवपूजा वगैरे मांडणार आहे. तर आता थोडा उशीरच झाला आज मला, कारण काय देव साफ करणं, सगळ्या गोष्टी करणं, देवघर वगैरे सगळं क्लीन नीटनेटकं करणं, सगळ्या गोष्टी करणं. तर तुम्हाला सकाळचा व्हिडिओ आलेला आहे. तर आता हे वाजलेले आहेत साडेदहा, पावणे अकरा वाजले असतील. तर मग आता म्हटलं चला देवपूजा करून घेऊया. आणि घड्याला आहे ना समोरची बंद पडलेली आहे, जे मायक्रोवेव्हवर दिसत आहे तुम्हाला, ती त्यातलं शेल गेलेलं आहे. तर असं, तर मग आता छान अशी पंचामृतनी देवांची आंघोळ वगैरे करून घेत आहे. पहिले पंचामृत टाकून घेतले आणि नंतर मी छान असं कोमट पाण्याने, देव कोमट पाणी केलेलं नव्हतं म्हणून मग स्टॉप केलेला व्हिडिओ आणि कोमट पाणी केलेलं. आणि कोमट पाण्याने छान देव असे हे करून घेत आहे, देवांची आंघोळ करून घेत आहे आणि साईडला ठेवत आहे एका ताटात. कारण काय तिथं मग तिथं देवघराजवळच करणार होती, पण काय मग देवघराजवळ आहे ना देव थोडं उंचावर आहे, मग परत उठून देव ठेवायचे हे करायचे, म्हणून म्हटलं चला इथंच आंघोळ करूया. आणि पाणी पण खूप सांडते देवा घराच्या जवळ आजूबाजूला, तर सुसत पण नाही तिथं, थोडं कोपऱ्याला आहे देवघर तर साईडला असं, म्हणून मग इथं गॅसच्या ओट्यावर पूजा करत आहे. तर असो, तर आज छान सर्वांना उपवास वगैरे आहेतच. तर संध्याकाळी छान असं काय बेत करायचं चाललं आहे, बघू आता काय होते. आणि तुम्हाला माहितीच आहे जसं की आता दत्तांचे नवरात्र चालू झालेलं आहे, तर कोणी कोणी बसवते कोणी नाही बसवत, आपापली इच्छा असते. तर मी काही प हे नाही केलेलं, काय म्हणतात आपलं पूजा वगैरे अशी काही मांडणी नाही करणार आहे. उपवास वगैरे पकडणार सात दिवस, फक्त आपलं पोथी वाचणार, पारायण वगैरे वाचणार आहे आणि कळस आणि दिवा लावणार आहे. बस एवढंच साधं सिंपलच पूजा कराय करणार आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आज तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे गुरुवारचा शुक्रवारी येणार आहे, तर ज्यांची कोणाची इच्छा आहे काल नाही बसवलं गेलं तरी तुम्ही आज बसवू शकता. आज बसवलं तरी तुमचं चार तारखेपर्यंत सात दिवसाचं पूर्ण नवरात्र होते. तर मी तेच सांगत होती की देवाचं जे पाणी आहे ना ते बेसिनमध्ये कधीच टाकायचं नाही, ते फुलांच्या झाडांमध्ये टाकायचं वगैरे. तर मी झाडांमध्ये टाकलेलं आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओत माझे झाडं दिसतीलच किती सारे आहेत तर. आणि हे पाच डहाळ्या मी माझ्या बाल्कनीतून तोडलेल्या आहेत झाडांच्या. तर <clears throat> छान अशी पूजा मांडून घ्यायची. तर कपडा माझ्याकडे होता म्हणून मी विकत काही आणला नाही, चांगलाच होता. आणि हळदी कुंकाने किती नवीन कपडे आणा तुम्ही, ते थोडेसे डाग लागतातच त्याला.
तर असो, तर सर्वात आधी आहे ना देव दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. कुठलीही पूजा असो, सर्वात आधी नेहमी दिवाच प्रज्वलित करायचा असते, नंतर पूजेला सुरुवात करायची असते. तर असो, तर मग छान असे मी कळसाच्या आधी हे दिव्याच्या खाली आहे ना थोड्याशा तांदळाच्या राशी टाकायच्या, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर दिवा ठेवायचा आणि दिव्याला पण हळदी कुंकू लावायचं, स्वतःला पण हळदी कुंकू लावायचं आणि फुल अर्पण करायचं दिव्याला पण, आणि म्हणजे दिव्याची पण पूजा होऊन जाते. तर असो, तर छान असं फूल वगैरे पुष्प अर्पण केलेलं आहे दिव्याला. तर आता बाकीची मांडणी करणार आहे. तर कळस स्थापना, कळस आहे ना नेहमी आपल्या कुठल्या हाताला आला पाहिजे, आपल्या डाव्या हाताला आला पाहिजे, म्हणजे देवांच्या उजव्या हाताला येतो, तर आपल्या डाव्या हाताला येईल असा कळस मांडायचा. मलाही काही फार माहिती नाही बरं का, पण जसे जसे घरचे सांगतात तसं मी करत असते. तर आपल्या डाव्या हाताला आला पाहिजे, म्हणजे देवांच्या उजव्या हाताला येते, कारण आपल्या उजव्या हाताला येणं एवढं हे नाही आहे, देवांच्या हाता उजव्या हाताला आलं पाहिजे. तर असो, असं काहीतरी आहे मांडणी. साधी सिंपल जशी आहे तशी मी करत असते दरवर्षी. आमच्या गावाकडे आहे ना अशी साधी सिंपलच मांडणी करतात. आता पुण्यात वगैरे लक्ष्मी वगैरे आपापली इच्छा असते बरं का, मी कुणाला काही म्हणत नाही आहे, पण लक्ष्मीचं स्वरूप वगैरे बनवतात, हे करतात. तर आमच्या गावाकडे असं काही करत नाही. तर नॉर्मल असे पाच डाळ्या ठेवून कळस स्थापना आणि तांदूळाच्या राशीच्या आपल्या महालक्ष्म्या बनवतात दोन, एक छोटी आणि एक मोठी. तर मी तसंच करत असते. तर शेवटच्या गुरुवारी बनवते बरं का, पण चार चार असो किंवा तीन, म्हणजे पाच पडले तर चार गुरुवार अशी मी पूजा करते आणि पाचव्या गुरुवारी पण तशी पण करते. आणि जे आपले कळस आपण लक्ष्मीचं रूप म्हणून स्थापना करतो ना, त्या कळसाला लक्ष्मीसारखं सजवते लास्ट गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी उद्यापनच्या दिवशी. तर छान असं आपलं कळस स्थापना पण झालेली आहे आणि बाप्पांना आणि स्वामींना, गौमातेंना सगळ्यांना ठेवलं आहे. आणि म्हणजे मी स्थापना केली आहे तांदळाच्या राशी ठेवून, कारण विड्याचे पानं काही आणायचं लक्षच राहिलं नाही माझं. का होते बाहेर गेलं ना एक गोष्टी आठवते, एक गोष्ट आठवत नाही, काही ना काही राहूनच जाते. तर असं छान अशा माळा वगैरे घालून घेतल्या महाराजांना, स्वामींना, परत गणपती बाप्पाला, परत आपल्या गौमातेला. तर बघू शकता तांदूळाच्या अशा छान अशा दोन राशी बनवत आहे मी. तर म्हणजे महालक्ष्म्या बनवत आहेत. तर एक छोटी बनवतात आणि एक मोठी बनवतात. तर अशा आमच्या गावाकडे दोन महालक्ष्म्या काढतात. तर मी पण सेम तशीच बनवली. आणि ओटीचं सामान ठेवायचं, जे काय असेल ते आपल्या घरी असेल, विकत आणायचं असेल विकत आणू शकता, घरी असेल तर घरचं ठेवू शकता. तर साधे सिंपल. आणि तुमच्या घरी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्ही पूजा नाही मांडू शकत तरी काही हरकत नाही. चौथ्या गुरुवारी पूजा मांडायची. आणि चौ जर उपवासही तुम्ही पकडू नाही शकत असाल तर तरी देवी माता काही म्हणत नाही की उपवासच पकडा म्हणून. मना मन श्रद्धेने भावनेने जर आपण पूजा केली ना तरी खूप पावन होते.
तर छान अशी दिवसा नाही उपवास केला जात ना तरी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं. झालं, बाकी काही नसते. देव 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 काही म्हणत नाही उपवास वगैरे पकडा, ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी सांगत आहे आणि ज्यांना जमत असेल त्यांनी पकडला तरी चालेल. तर असो, तर छान अशी लक्ष्मीची पूजा वगैरे करून घेतली. स्वामींची तर आधीच केलेली मी, तरी परत एक वेळेस करून घेतलेली. आणि पिवळं चंदन असते स्वामींना, तर तेच पूजा वगैरे गणपतीची वगैरे करून घेतली. कळसाची स्थापना आधीच केलेली आणि देवीचं ओटीचं सामान ठेवत आहे साईडला. इकडे मुलांचं चाललेली गडबड, कारण आता चार वाजलेले, तर पूजा मांडायला मला पूजा मांडत होती. तर हा एक खण पण ठेवायचा, आपलं खारीक, बदाम, हळकंड, परत सुपारी आणि खोबऱ्याचा तुकडा असते ना तेवाला, तर ते पण ठेवलेलं मी. आणि फुलांना आहे ना, मुलं काहीच ऐकत नाही, तिकडे मुलांच्या मस्त्या चाललेल्या, म्हणून मी मुलांना बघत होते. तर स्वामींना छान असं अत्तर लावले, तर स्वामींना खूप आवडते. तर माझ्याकडे हे केवड्याचं होतं, मी ते आणलेलं. आणि छान असं अत्तर फुलांना पण अत्तर लावून मी वाहत असते. तर लक्ष्मीला पण, महालक्ष्मी मातांना पण अत्तर खूप प्रिय असते. तर दिवाळीला तर स्पेशल मी अत्तर आणत असते विकत. तर असं आता हे आज आणलेलं. तर जे ज्या देवांना फुलं वाहायचे आहेत आपल्याला, आणि आत वरते पण देवघरात मी जेवढे फुलं वाहते ना, सगळ्या देवांना अत्तर लावूनच फुलं वाहते. फुलांचाही सुगंध आणि अत्तरांचा सुगंध, सगळ्या देवांना अत्तराचा सुगंध आवडतो. तर अत्तर पण साईडला पूजेत ठेवलेलं. तर कळसाचे लोट्याची पूजा राहिलेली, तर त्याची पण पूजा वगैरे करून घेतलेली, पाया लागले. साधे सिंपल अशी पूजा असते. आणि बघू शकता, तर फुलं वगैरे छान ठेवून. तर तुम्ही कशी म्हणता नक्की कमेंट करून सांगा. पोथ्या वगैरे ठेवून घेतल्या व्यवस्थित आणि दत्ताची पण पोथी ठेवलेली. तर ते माझ्याकडे हे वालं पारायण आहे, तुम्हाला दिसतच असेल साईडला, तर मी तेच सात दिवस वाचणार आहे. तर असो, कारण काय जेवढं होईल तेवढे नियम पाळण्याचे मी प्रयत्न करणारच आहे, जे काय नियम असतात ते पारायणाचे. तर छान असे या देवाच्या होती. आधी का नाही काढली रांगोळी, काय होते पूजा करताना आहे ना सगळी रांगोळी मोडून जाते, म्हणून मग आसन पण लागते सारखं सारखं रांगोळीला, मग ते व्यवस्थित राहत नाही. आणि हे बघा, बारका मुलगा माझ्यासारखं मधामधात करतो आहे, तर यांचं चालूच असते, मम्मा असं मम्मा तसं, आज काय आहे आणि तू काय करते असं नसं. तर तेच त्याच्या प्रश्नाचे उत्तरं देणं चालू आणि इकडे रांगोळी करणं चालू. तर छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली. आणि मुलं आहे ना घरी आले की जरा पण शांत बसत नाहीत. तर छान अशी पूजा वगैरे करून घेणार आहे. पोथी गुरुचरित्र वाचायला बसणार आहे नंतर. तर माझ्याकडे हे सात अध्यायचं आहे, तीनशे किती पंचवीस ओळीचं आहे, तीनशे बावन्न की तीनशे पंचवीस ओळीचं आहे. तर सात अध्याय माझे होतात संध्याकाळी वाचून हे दोन एक तासात. तर आणि मी मागे पण केलेलं, तर थोड्या काही काही ओळी माझ्या पाठ पण झालेल्या आहेत थोडंफार. तर छान असं पारायण वगैरे वाचून घेणार आहे. आणि छान अशी छोटीशी रांगोळी वगैरे काढली. जे रांगोळी काढली ना खूप प्रसन्न वाटते. पण माझे देवघर आहे ना वरती असल्यामुळे रांगोळी काढायला काही जागाच नाही आहे. तर माझं चाललं होतं खालीच ठेवायचं देवघर, पण मिस्टर म्हणले नको, मुलं आहेत बारके, मुलं काय करणार, सगळं देवघर चकाचक करणार तुझं, म्हणून मग वरती ठेवलेलं आहे थोडंसं. तर असं तर छान असं नाव वगैरे देवीचे पावलं वगैरे छान काढून घेतलेले. आणि बाकी पण गोष्टी, उपवास वगैरे असते, परत संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करणं, घरची कामं करणं, सगळा दिवस असा पूर्ण बिझी गेलेला. आज एवढा दिवस बिझी पूर्ण फुल असा एक मिनटं पण सास घ्यायला जरी काम पण नाही एवढं हे झाले. आणि परत मंदिरात पण जाऊन आले मी. आमच्या इथं छान असं दत्तांचं मंदिर आहे, तर आरत्या वगैरे असतात, तर तिथं पण जाऊन आली. आणि छान असा देवा दिवा वगैरे लावून आली तुपाचा. आणि कारण काय आजपासून मला पारायण चालू करायचं आहे ना, त्याच्यामुळे दत्तांना पण सांगितलं निर्विघ्न माझं पारायण पूर्ण होऊ द्या आणि उपवास पण निर्विघ्न पूर्ण होऊ द्या. आणि बघू शकता तर तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर छान असं नाव वगैरे काढून घेतलेलं आहे. बाप्पाची स्थापना, कळस्थापना, स्वामी, छान असं लक्ष्मीबाई आणि आपली गौमाता वगैरे. आणि हे माझे कळस जो तुम्हाला सांगितलं ना आजपासून मी पारायण आणि दिवा लावणार आहे, तर हा कळस आहे. आणि ते नेहमी आणि दिवा अखंड दिवा लावलेला आहे तेलाचा. आणि इथं साईबाबा वगैरे सगळे देव खाली बसत नाही ना, म्हणून इथं टी व्हीच्या टेबलवर ठेवलेले, तिथं पण दिवा लावलेला. आणि संध्याकाळची उंबरठ्याची बाहेरची पूजा वगैरे दाखवली मी तुम्हाला. आणि हे वेलाचं झाड आहे, ते इथं पण मी दिवा लावत असते. आणि माझं तुळशीचं वृंदावन आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला मग बाय.